नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं असेल, शैक्षणिक सत्र 2024-25 करिता संकलित मूल्यमापन भाग 2 जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. ते कधीपासून घ्यायचं आहे, त्याचं जे वेळापत्रक आलेलं होतं त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन घेताना आपल्याला पॅट अंतर्गत जे काही पेपर प्राप्त होतात त्याला सोडून आपल्याला दुसरे जे पेपर्स आहेत, जसे परिसर अभ्यास असेल किंवा इयत्ता दुसरीचे सर्व पेपर असेल, ते आपल्याला स्वतः काढावे लागतात. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन भाग 2 इयत्ता तिसरी आणि चौथीकरिता जो परिसर अभ्यास विषय आहे, या विषयाचा जो पेपर असणार आहे संकलित मूल्यमापनाचा, तो पेपर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, कशा पद्धतीचा पेपर असणार आहे आणि जर तो आपल्याला आवडला तर त्या पेपरची लिंक सुद्धा मी आपल्याला देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2024-25 अगदी अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. अंतिम टप्प्यामध्ये बरेचसे उपक्रम आपल्या शाळेवर राबवले जात आहेत. निपुण भारत कार्यक्रम सुरू आहे, सोबतच स्कॉपची माहिती सुद्धा भरल्या जात आहे आणि आता आपल्याला संकलित मूल्यमापन भाग 2 हे पूर्ण करायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो, काही जे पेपर आपल्याला लागणार आहे, जसं परिसर अभ्यास असेल तिसरी चौथीचा किंवा इयत्ता दुसरीचे सर्व पेपर असेल, ते आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन भाग 2 या सिरीजचा हा पहिला व्हिडिओ असणार आहे आणि यामध्ये आपण इयत्ता तिसरी चौथीचे परिसर अभ्यासचा पेपर बघणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, संकलित मूल्यमापन भाग 2 जे आहे ते आपल्याला या महिन्यात पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याचं वेळापत्रक ऑलरेडी आलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. कधीपासून आपल्याला कोणत्या वर्गाचे पेपर घ्यायचे आहे हे संपूर्ण माहिती आपल्याला आहे. तर मित्रांनो, आपल्याला संकलित मूल्यमापन भाग 2 हे जे आहे पॅट अंतर्गत आपल्याला भाषा, गणित आणि इंग्रजीचे पेपर शासनाकडून प्राप्त होणार आहे. परंतु जे बाकीचे विषय आहे, जसं परिसर अभ्यास वगैरे आहे, याचे पेपर आपल्याला स्वतः काढावे लागणार आहे. तर मित्रांनो, परिसर अभ्यास जो विषय आहे आपला तिसरी चौथीकरिता त्याचा पेपर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. सोपा आणि सुटसुटीत असा हा पेपर असणार आहे आणि सर्व नियम धरून हा काढलेला आहे. तर बघा, संकलित मूल्यमापन इयत्ता तिसरीचा हा पेपर असणार आहे, विषय असणार आहे परिसर अभ्यास. तर बघा, वर संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र 2024-25 लिहिलेलंच आहे आणि इथं विद्यार्थ्याचे नाव येणार आहे, शाळेचं नाव येणार आहे, केंद्र, तालुका, जिल्हा, एकूण गुण किती प्राप्त झालेले आहे ते येणार आहे आणि एकूण गुण इथे खाली लिहिलेले आहे. ज्या तारखेला आपण पेपर घेणार आहे त्याची दिनांक इथे येणार आहे. त्यानंतर हजेरी क्रमांक, तुकडी वगैरे, शिक्षकाची स्वाक्षरी वगैरे इथे येणार आहे. तर अशा पद्धतीचे हे असणार आहे. आणि पेपर बघा, जसा प्रश्न पहिला आपण घेतलेला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. एकूण यासाठी 4 गुण असणार आहे. तर असे 4 इथे रिकाम्या जागा घेतलेल्या आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा जो असणार आहे तो असणार आहे 2-2 नावे लिहा.
तर यासाठी 6 गुण घेतलेले आहे. यामध्ये फक्त 2 आपल्याला लिहायचे आहेत, ज्ञानेंद्रिय जसं, त्यानंतर कचऱ्याचे प्रकार वगैरे. त्यानंतर मित्रांनो तिसरं जे असणार आहे, प्रश्न दुसऱ्यामधलं ब असणार आहे, दिलेल्या अक्षराच्या आधारे शब्द पूर्ण करा. तर जसं खेळाचा कारभार बघते, तर इथे काही शब्द सोडलेले आहे, या डब्यामध्ये ते शब्द लिहायचे आहे. यासाठी एकूण 3 गुण देण्यात आले. जो प्रश्न आहे, प्रश्न तिसरा अ असणार आहे, खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. तर यासाठी एकूण 4 गुण असणार आहे. तर याची उत्तरे लिहायची आहे. मुलामुलींची उंची वयाच्या कितव्या वर्षापर्यंत वाढते, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. त्यानंतर असे एकूण 4 प्रश्न असणार आहे मित्रांनो. त्यानंतर त्यामधलं तिसऱ्यामधलं ब जे असणार आहे ते चूक की बरोबर ते सांगा, अशा पद्धतीचा प्रश्न घेतलेला आहे एकूण 4 गुणासाठी. यामध्ये सुद्धा 4 जे प्रश्न आहे ते विचारण्यात आलेले आहे. त्यानंतर यामधलं क सुद्धा घेतलेलं आहे आपण, प्रश्न तिसऱ्यामधलं क, खाली दिलेल्या सजावटीच्या साहित्यातील जे साहित्य जास्त वापरू नये त्यासाठी क्रॉसमार्क अशी खूण करा. तर यासाठी 3 गुण दिलेले आहे आणि इथे काही शब्द तिथे लिहून आहे, जसं फुले आहे, थर्माकॉल आहे, प्लास्टिक आहे, पताका आहे, रांगोळी आणि रासायनिक रंग. तर ते मुलं सजावटीच्या साहित्य जे आहे हे यासाठी जे जास्त वापर याचा करायचा नाही आहे त्यासाठी असा क्रॉसची चिन्ह ते देणार आहे. त्यानंतर इकडे प्रश्न चौथा अ आहे, व्यवसायाचे प्रमुख 4 प्रकार कोणते? तर इथे आपण अशी जागा सोडलेली आहे, हे 2 गुणासाठी असणार आहे. आणि यामधलं ब जे असणार आहे जरा डोके चालवा म्हणून असणार आहे आणि यासाठी गुण 4 असणार आहे. तर बघा यामध्ये जवळपास 3 प्रश्न आहे. एका अमावस्येपासून पुढची अमावस्या किती दिवसांनी येते, गणवेश घालावा लागतो, अशा 3 व्यवसायाची नावे लिहा. त्यानंतर नखे का वाढू देऊ नये, अशा पद्धतीचे हे घेतलेले आहे. एकूण 4 इथे घेतलेले आहे, एकूण 4 गुणासाठी असणार आहे. तर अशा पद्धतीचा मित्रांनो परिसर अभ्यासचा हा इयत्ता तिसरीसाठी संकलित मूल्यमापन भाग 2चा पेपर असणार आहे. अत्यंत सोपा आणि सुटसुटीत आणि सर्व नियमांना धरून हा पेपर काढण्यात आलेला आहे. तर त्यानंतर बघा इयत्ता चौथीसाठी सुद्धा परिसर अभ्यासचा पेपर आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा संकलित मूल्यमापन सन 2024-25 इयत्ता चौथी परिसर अभ्यास लेखी. तर बघा हा लेखीचा असणार आहे म्हणून या 30 गुणांचा असणार आहे. तोंडीचा आपल्याला काढून घ्यायचा आहे किंवा प्राप्त झाला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो बघा यामध्ये भाग 1 आहे आणि भाग 2 असणार आहे. तर हा चौथीचा असल्यामुळे भाग 1 आणि भाग 2 मध्ये याचं डिवायडेशन आपण केलेलं आहे. तर बघा पहिला जो प्रश्न असणार आहे, गाडलेल्या जागा भरा म्हणजे रिकाम्या जागा भरा, 4 गुणांसाठी 4 इथे प्रश्न दिलेले आहे. त्यानंतर पुढील विधाने चुकी बरोबर लिहा, फक्त 3 गुणांसाठी असणार आहे. एकूण 4 दिलेले आहे, त्यापैकी 3 विद्यार्थ्यांना सोडवायचे आहे. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे, प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहायचे आहे, फक्त 4, एकूण 4 गुणांसाठी असणार आहे. आणि इथे तसे प्रश्न दिलेले आहे, एका वाक्यात उत्तरे या प्रश्नांचे ते येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या पानावर जर आलो आपण तर बघा इथे नावे लिहा म्हणून आहे. प्रश्न दुसऱ्यातलं ब असणार आहे. तर बघा, फक्त 3 लिहायचे आहे इथं नावे, जसं महाराष्ट्रातील आदिवासी जमात, तर इथे कोणते तरी 2 नावं ते विद्यार्थी लिहितील. संदेश वहनाची साधने, 2 जलदुर्गांची नावे वगैरे अशा पद्धतीचं हे असणार आहे. 4 दिलेले आहे मित्रांनो, 3 फक्त लिहायचे आहे, एकूण 6 गुणांसाठी हे असणार आहे. त्यानंतर क जे असणार आहे यामधलं, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर का परततात, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे, एका गुणांसाठी हा दिलेला आहे. यानंतर भाग 2 जे आहे मित्रांनो ते असणार आहे. यानंतर मित्रांनो भाग 2 जे असणार आहे ते असणार आहे योग्य जोड्या जुळवा. तर यामध्ये बघा गट अ आणि गट ब आहे, जसं गागाभट्ट, मुरारबाजी, हंबीरराव मोहिते आणि इकडे 4 ऑप्शन दिलेले आहे आणि त्या पद्धतीने ते विद्यार्थी जोड्या लावणार आहे. त्यानंतरचा प्रश्न जो आहे, प्रश्न यामधला ब जो असणार आहे तो असणार आहे अचूक पर्यायाचे वर्तुळ ठळक करा. तर बघा, शिवरायांनी कुर्टे या बेटावर हा नवीन जलदुर्ग बांधला. तर इथे मित्रांनो जे 4 पर्याय दिलेले आहे त्यातील योग्य जो पर्याय असणार आहे त्याला तो करणार आहे, म्हणजे ते पेनने ते भरणार आहे ते. त्यानंतर बघा, कुतुबशहाची ही राजधानी होती, 4 ऑप्शन आहे त्यामधला एक ते पेनने ते गोल करणार आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो यामध्ये आहे, एकूण 3 हे करायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या पानावर जर आपण आलो तर यामध्ये दुसरा जो प्रश्न आहे, पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा म्हणून प्रश्न दुसरा असणार आहे हा, आणि फक्त 4 लिहायचे आहे आणि 4 गुणांसाठी ते असणार आहे. तर एका वाक्यात उत्तरे असल्यासारखं असं असणार आहे. शिवरायांनी कोणकोणत्या सत्ताशी संघर्ष केला म्हणून, तर इथे प्रत्येक प्रश्नाच्या खाली एक ओळ सोडलेली आहे आणि तिथे ते उत्तर लिहायचं आहे. तर एकूण 5 प्रश्न आहे, कोणतेही 4 सोडवायचे आहे. त्यानंतरचा प्रश्न जो असणार आहे प्रश्न तिसरा, पुढील घटना कालानुक्रमे लिहा. तर इथे काही घटना दिलेल्या आहे, एकूण 4 दिलेल्या आहे आणि ते कालानुक्रमानुसार ते लिहायचे आहे. तर जसं आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती, तानाजीने कोंढाणा जिंकला आणि पुरंदरचा तह, अशा पद्धतीचा असणार आहे 2 गुणांसाठी. तर हा मित्रांनो इयत्ता चौथीसाठी पेपर असणार आहे भाग 1 आणि भाग 2 मध्ये. एकूण लेखीचा असणार आहे हा 30 गुणांचा, तोंडीचा आपल्याला स्वतः काढून घ्यायचा आहे, सध्या तो उपलब्ध नाही आहे. जर उपलब्ध झाला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संकलित मूल्यमापन भाग 2 शैक्षणिक सत्र 2024-25 करता आता आपल्याला या महिन्यामध्ये घ्यायचा आहे. सोबतच आपला निपुण महाराष्ट्राचा कार्यक्रमसुद्धा सुरू आहे, त्याचीसुद्धा आपल्याला स्तर निश्चिती टप्प्याटप्प्याने सुरूच आहे. तर मित्रांनो या संदर्भात आपल्याला Pat Maharashtra अंतर्गत जे पेपर प्राप्त होणार आहे त्या व्यतिरिक्त जे काही पेपर आहे, जसं परिसर अभ्यास आहे किंवा इयत्ता दुसरीचे सर्व पेपर आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हा या सिरीजचा पहिला व्हिडिओ असणार आहे आणि यामध्ये आपण संकलित मूल्यमापन 2024-25 करिता इयत्ता तिसरी आणि चौथीसाठी आपण परिसर अभ्यास जो आहे विषय त्या विषयाचा पेपर जाणून घेतलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इयत्ता दुसरीचे सर्व विषयाचे पेपर आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यानंतर जर कॉमेंट्स आले किंवा आपल्या बांधवांचे जर रिक्वेस्ट आल्या, काही कॉमेंट्स आले तर आपण इयत्ता 5वी, 6वी, 7वीची सुद्धा सिरीज लावणार आहोत यामध्ये. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो पेपरची जे PDF link असणार आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, तिथे जाऊन आपण हा डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.